नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा असा माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी अनेक दिवसांपासून काही एक एक अनुदानामध्ये वाढ होते काय या प्रतीक्षेत असणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नेमकी काय बातमी आहे ते सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी अनेक योजना दिल्या जातात. त्या अंतर्गत जर पाहिलं तर कांदाचाळ असेल किंवा ट्रॅक्टर असेल किंवा पॉवर टिलर असेल, अशा अनेक अर्ज एकाच अर्जामधून अनेक सुविधा या अभियानाअंतर्गत दिल्या जातात. आणि त्याच्यामध्येच आता काय करण्यात आलेलं आहे तर त्याच्या जे काही अनुदान असेल तर त्या अनुदानामध्ये वाढ देण्यात आलेली आहे. नेमकी वाढ किती देण्यात आलेली आहे आणि याची जी काही क्षमता असेल, कांदा चाळीची क्षमता असेल 25 टन असेल, आता त्याच्यामध्ये सुद्धा त्यांची टनाची मर्यादा सुद्धा नेमकी वाढवण्यात आलेली आहे. तर नेमकं ह्याच्यासाठी काय, राज्य फलोत्पादन आणि औषधी महामंडळाने एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गतच्या ज्या काही यांच्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या नवीन मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर कृषी विभागाच्या अंतर्गत जे काही एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत अनेक योजनांचा लाभ दिला जातो, त्या लाभापासून अनेक कमीत कमी एक 10 वर्षापासून याच्यामध्ये कुठल्याही बदल किंवा त्याच्यामध्ये अनुदानामध्ये वाढ वगैरे करण्यात आलेली नव्हती. पण आता 10 वर्षाच्या नंतर याच्या मापदंड जे काय असतील अनुदानाचे असतील त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि एकाच अर्जामधून महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केल्यानंतर त्यांना अनेक योजनांचा हा लाभ देण्यात येतो. नेमका त्याचा लाभ जर पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये साहित्य जे काय असेल तर त्याचे लोखंड असेल किंवा इतर कोणतंही साहित्य असेल त्यांचे दाम हे अनेक पटीने वाढलेले आहेत. त्याचमुळे काय झालं आहे की कृषी विभागाच्या जे काही फलोत्पादन आणि औषधी मंडळानं नुकत्याच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गतच्या मार्गदर्शक सूचना यांच्यामध्ये बदल केला आहे आणि त्याच्यामध्ये जाहीरसुद्धा करण्यात आलेला आहे की पूर्वी जर पाहिलं तर कांदा चाळीसाठी 25 टनापर्यंत कांदा चाळ उभारणीची मर्यादा होती आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर प्रति टन 7,000 असा एकूण खर्च दिला जात होता आणि 7,000च्या 50% म्हणजे 3,500 रुपये प्रति टनाला हा खर्च शेतकऱ्यांसाठी अनुदान म्हणून दिला जात होता. पण आता काय झालेलं आहे की 25 टनापर्यंत प्रति टनाचं उद्दिष्ट जर पाहिलं तर 5,000 रुपये करण्यात आलेलं आहे आणि आता कांदा चाळीसाठी मर्यादा जी होती ती मर्यादा सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. 25 टनापासून ते 500 टनाचा हा जो टप्पा असेल ह्याच्यामध्ये प्रति टन 8,000 रुपये गृहीत धरून त्याचे 50% जर धरलं तर 4,000 रुपये अनुदान मिळणार आहे. आणि याशिवाय याच्या पुढे जर पाहिलं तर ज्यांचे कुणाचे जर असतील तर त्याच्यामध्ये 1000 टनापर्यंत सुद्धा कांदा चाळ उभारू शकतात आणि त्यांच्यासाठी जर अनुदान पाहिलं तर 1000 जे कोणी टनापर्यंत घेतील त्यांच्यासाठी प्रति टन 6,000 रुपये म्हणजेच त्याचे 50% 3,000 रुपये टन एवढं अनुदान त्यांना मिळणार आहे. तसं जर पाहिलं तर ट्रॅक्टर घेण्यासाठी सुद्धा ट्रॅक्टरच्या अनुदानात सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. पूर्वी जर पाहिलं तर अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल किंवा अल्पभूधारक असेल, यांच्यासाठी जर ट्रॅक्टर घ्यायचं झालं तर त्याच्यामध्ये झालं तर 20 HPचं जर ट्रॅक्टर घ्यायचं झालं तर ते म्हणजे 2WD. त्याच्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे, क्षमता जी असेल त्याच्यामध्ये पूर्वी जर यांना पाहिलं तर या ह्याच्यासाठी SC असेल, ST असेल आणि अल्पभूधारक असेल यांच्यासाठी फक्त अनुदान किती घेतलं तर फक्त 1 लाख रुपये अनुदान दिलं जात होतं. पण आता त्याच्यामध्ये सुद्धा अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि 1 लाखाच्या ऐवजी आता जे कोणी ट्रॅक्टर खरेदी करतील त्यांच्यासाठी 2 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आणि इतर शेतकरी जे असतील म्हणजे SC, ST आणि अल्पभूधारक हे वर्ग सोडून दुसऱ्या लोकांना फक्त 75 रुपये अनुदान दिलं जात होतं, तर त्यांना आता किती मिळणार आहे, 1,60,000 रुपये एवढं ट्रॅक्टरसाठी अनुदान इतर वर्गासाठी मिळणार आहे. तसे जर पाहिले तर पॉवर टिलरसाठी सुद्धा पूर्वी SC असेल, ST असेल किंवा अल्पभूधारक म्हणजेच अनुसूचित जाती, जमाती आणि अल्पभूधारक यांच्यासाठी जर पॉवर टिलर खरेदी करत असतील, म्हणजे पॉवर टिलर हा 8 HPचा असतो, ते जर करत असतील तर त्यांच्यासाठी पूर्वी जर पाहिलं तर फक्त 75 रुपये अनुदान दिलं जात होतं. आता त्या अनुदानामध्ये वाढ करून आता त्यासाठी 1 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आणि इतर कास्टसाठी जर पाहिलं तर म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अल्पभूधारक हे व्यक्ती सोडून जे कोणी ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर जर खरेदी करत असतील तर त्यांच्यासाठी पूर्वी जर पाहिलं तर फक्त 65,000पर्यंत अनुदान दिलं जात होतं. पण आता ते 65,000वरून वाढ होऊन 80,000 रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे. अशा पद्धतीचं जर पाहिलं तर राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळाने फलोत्पादन विकास अभियानांतर्गत हे काही त्यांचे मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. आणि आता नवीन जे कोणी अर्ज करतील त्यांच्यासाठी ट्रॅक्टरसाठी जर पाहिलं तर 1 लाखावरून त्यांना 2 लाख अनुदान मिळणार आहे. पॉवर टिलरसाठी पाहिलं तर तुमचं जे काही ह्याच्यासाठी 75,000वरून ते 80,000 किंवा 1 लाखापर्यंत मिळणार आहे. आणि कांदा चाळीची क्षमतासुद्धा वाढवण्यात आलेली आहे. 25 टनापासून ते पार 1000 टनापर्यंत तुम्ही कांदा चाळसुद्धा उभारू शकता. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जे या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.